अकोला शहरात आज सकाळी 7:30 वाजल्यापासून महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी उत्साह दिसत असला तरी प्रभाग क्रमांक 4 मध्ये मतदारांना नाव गहाळ व बूथ गोंधळामुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. अकोला शहरात आज महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदानाचा दिवस असून सकाळपासूनच अनेक मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी पाहायला मिळत आहे. युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहाने मतदानाचा हक्क बजावत आहेत. मात्र या उत्साहाला काही प्रभागात प्रशासनातील त्रुटींमुळे अडथळे निर्माण झाले आहेत. विशेषतः प्रभाग क्रमांक 4 मध्ये मतदारांच्या अडचणी मोठ्या प्रमाणात समोर आल्या आहेत. अनेक मतदारांची नावे मतदार यादीत गहाळ असल्याचे नागरिक सांगत आहेत, तर काही ठिकाणी मतांचे विभाजन झाल्यामुळे एकाच मतदाराला वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर जावे लागत आहे. त्यामुळे मतदारांना बूथ ते बूथ हेलपाटे मारावे लागत असून त्यातून नाराजी व्यक्त होत आहे. या गोंधळामुळे काही वेळ मतदान प्रक्रियेत विलंबही झाला. संतप्त मतदारांनी निवडणूक कर्मचाऱ्यांकडे तक्रारी केल्या असून प्रशासनाकडून यादी तपासणी व मार्गदर्शनाचे काम सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. लोकशाहीचा हक्क बजावताना अशा अडचणी येऊ नयेत अशी अपेक्षा मतदार व्यक्त करत असून प्रभाग क्रमांक 4 मधील परिस्थितीकडे प्रशासनाचे लक्ष लागले आहे.
एका कुटुंबातली चार माणसं चार एरियात, एक गुरुजीला, एक विश्वकर्मा नगरला, एक जुन्या ग्रामपंचायतला, एक राष्ट्रीय शाळेतला. हा निवडणूक आयोग कधी सुधारणा करल? एका व्यक्तीचे चार चार वेळा नाव, नंबर वेगळे वेगळे. हा हे भोंगळ कारभार सुधारण्यात यावा. व्यक्तीला, जनतेला त्रास होऊन राहिलेला आहे. कोणी मतदान करत नाही. जाऊ द्या म्हणते, कंटाळले लोक. विभाग क्रमांक नाही, नंबर नाही, रूम नंबर नाही, कोण्या रूममध्ये किती ते किती संख्या हेही नाही, बोर्ड नाही. तर फक्त लिस्ट पाहू पाहू हैराण होतो आणि घरी परत चालला जातो. सुधरा जरा आता निवडणूक आयोग.
जे यादी मिळाली आहे किंवा नवीन याद्या आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं असं झालेलं आहे की घरातलं 4 वोट दुसऱ्या इकडे तर 2 वोट दुसऱ्या इकडे, एका यादीमध्ये नाही भेटत आहे. आणि बरेच जण असे फिरत आहेत की त्यांचं नावच नाही आहे यादीमध्ये.